भारतीय विद्या मंदिर द्वारा संचालित भारतीय महाविद्यालय राजापेठ अमरावती येथील इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांनी निकालाची उज्ज्वल परंपरा कायम ठेवली आहे. विज्ञान विभाग सत्त्याण्णव पॉईंट दहा टक्के, कला विभाग अठ्याहत्तर पॉईंट सदोतीस टक्के, वाणिज्य विभाग सत्याहत्तर पॉईंट एकेचाळीस टक्के आणि एम सी व्ही सी विभाग अठ्ठ्याण्णव पॉईंट सत्तावीस टक्के निकाल लागलेला आहे. त्यात विज्ञान विभागात तिशा जयस्वाल नव्वद पॉईंट सदुसष्ट टक्के, गार्गी उगले एकोणनव्वद पॉईंट सदुसष्ट टक्के, पूर्वा यादगिरे चौऱ्याऐंशी पॉईंट सतरा टक्के, आशिष लाले पंच्याऐंशी टक्के, शेजल लांडोरे त्र्याऐंशी पॉईंट त्र्याऐंशी टक्के, प्रणव बाराबुद्धे चौऱ्याऐंशी टक्के, धनश्री चिंचोडकर एकोणनव्वद पॉईंट पन्नास टक्के, समीर सोरे पंच्याऐंशी पॉईंट सदुसष्ट टक्के, ओम नारखेडे एक्क्याऐंशी पॉईंट तेहतीस टक्के गुण घेऊन विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहे. विद्यार्थ्यांच्या या यशाबद्दल महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर आराधना वैद्य, कनिष्ठ महाविद्यालयाचे प्रभारी प्राध्यापक सुशील अग्रवाल, प्राध्यापिका लता वैद्य, प्राध्यापक संतोष घासले, प्राध्यापिका रुपाली भागवतकर, प्राध्यापक माहोरे, प्राध्यापक सुशील गावंडे यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. तसेच डॉक्टर सतीश कुलकर्णी अध्यक्ष भारतीय विद्या मंदिर अमरावती, अनंत सोमवंशी सरचिटणीस भारतीय विद्या मंदिर अमरावती व संस्थेच्या सर्व व्यवस्थापन परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल कौतुक केले. Vidarbha news bureau, Amravati.